नमस्कार, Geeta's Recipe आज आपण करायला सोपी आणि चवीला जरा अशी वेगळी अशी झटपट होणारी मेथीची भाजी कशी करायची ही आपण पाहणार आहोत. एक मेथीची मोठी जुडी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई आता तापलेली आहे. त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल कडलेलं आहे. आता तेलामध्ये एक अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत आणि एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे तो घालायचा. कांदा जरा चांगला भाजायचा आहे. कांदा भाजलेला आहे. गॅस बारीक करायचा आहे थोडा. कांदा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घालायचा आहे थोडा. हिंग पण थोडा हलवायचा तेलामध्ये. एक गड्डा लसणाचा घालायचा आहे ठेचून, तोही तेलामध्ये चांगला परतायचा आहे. लसूण परतल्यानंतर एक चमचा मिरची पेस्ट घालायची आहे. तुमच्या तिखटावर अवलंबून तुम्ही मिरची पेस्ट घाला. तुम्हाला अजून जरा तिखट हवं असलं तर वाढवलं तरी चालतं. मिरची पेस्ट ही चांगली ते तेलामध्ये भाजायची आहे. लसूण आणि मिरची चांगलं तेलात परतल्यानंतर हे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट ही तेलात चांगलं हलवायचं. जरा एक मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि ते परतल्यानंतर आपण जी भाजी चिरून ठेवलेली ती भाजी यामध्ये घालायची आहे. सगळी भाजी घालून घ्यायची. आता भाजी घातलेली आहे. त्याच्यानंतर एक मूठभर डाळ भिजत घातलेली मुगाची ती घालायची आणि चांगलं हलवायचं आहे. हे डाळ घातल्यानंतर चांगलं हलवून ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतरही चांगलं हलवायचं आहे. आता हे चांगलं हलवलं आहे. त्याच्यावर एक पाण्याचा हबका मारायचा आहे असा दोनदा आणि झाकण ठेवून जरा ह्याला चांगली दणदणीत वाफ आणायची आहे. आता ही वाफ आपली आलेली आहे. परत ही जरा चांगली भाजी हलवून घ्यायची.
एकसारखी जरा हलवून घेतल्यानंतर आपण जे टोमॅटो दोन चिरून ठेवलेले त्यातले निम्मा टोमॅटो भाजीमध्ये घालायचा आहे. टोमॅटोमुळे भाजीला चव अतिशय सुरेख लागते, तुम्ही नक्की करून बघा. अजून याला एक दोन मिनटं वाफ येऊन द्यायची आहे. आता याला वाफ आलेली आहे. भाजी शिजली काय बघूया. डाळ जरा अशी दाबून बघायची, अजून भाजी शिजायला जरा कमी आहे. अजून एक दोन दा दोन मिनटं वाफ येऊन द्यायची. दोन मिनटं आपली झालेली आहेत. आता आपली भाजी तयार झालेली आहे. तरी भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून जरूर कळवा. माझे चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा.